नमस्कार. लाडकी बहीण योजना. तर या पाच जिल्ह्यातील लाडक्या बहिणीचे कायमचे बंद होणार हप्ते. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजना पार्श्वभूमीवर राजकीय घडामोडी वेग आला आहे. तर सर्वच राजकीय पक्षांनी प्रचाराला सुरुवात केली आहे. दिग्गज नेते महापालिकेच्या निवडणुकीच्या प्रचारात उतरवले आहेत, आणले आहेत. आज अकोल्यात राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची जाहीर सभा झाली. तर आज पुन्हा एकदा मुख्यमंत्री देवेंद्र फड फडणवीसांनी लाडक्या बहिणींना साद घातली आहे की आपण मुख्यमंत्री असेपर्यंत कोणीही लाडकी बहीण योजना बंद करू शकणार नसल्याचं म्हणजे देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं आहे. तर अडीच लाख रुपयापेक्षा कमी वार्षिक उत्पन्न असलेल्या कुटुंबातील महिलांसाठी सुरू करण्यात आलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अंतर्गत दरमहा महिन्याला पंधराशे रुपये सन्मान निधी दिला जातो. तर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांच्या आचारसंहितेमुळे नगरपरिषद, नगरपंचायत आणि महापालिका निवडणुका नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी महिन्यात महिन्याचे हप्ते रखडले होते. मात्र नोव्हेंबरचा हप्ता आता लाभार्थी महिलांच्या खात्यात वितरित करण्यात आला असून डिसेंबर आणि जानेवारीचे पैसे लवकरात लवकर मिळतील. तर लाडक्यांनो, या यो या योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांसाठी ई के वाय सी प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. तर पाच एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस ही के वाय सीची शेवटाची मुदत होती, पण ती उलटून गेली. तरीही अनेक महिलां महिलांची के वाय सी बाकी आहे. अशा महिलांची नावे यादीतून काढली जाणार असून पात्र नसलेल्या महिलांचाही लाभ बंद होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, सरकारने एकतीस डिसेंबर दोन हजार ई के वाय सी पूर्ण केलेले नाही अशा लाडक्या बहिणींची नावे आता योजनेतून वगळण्यात येणार आहेत. तर लवकरात लवकर आपले ई के वाय सी करून घ्यावी, तरच जानेवारी आणि डिसेंबरचा हप्ता लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होईल.
के वाय सी प्रक्रियेमुळे काही महिलांची नावे आधीच वगळण्यात आली आहेत. यावरून विरोधकांनी योजना बंद होणार असल्याचा आरोप केला असून लाडक्या बहिणींनाही शंका निर्माण झाली आहे. तर जालना येथे बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावर स्पष्ट प्रतिक्षे प्रतिक्षेप दिला आहे की लाडकी बहीण योजना कधीच बंद होणार नाही. उलट लाडक्या बहिणींना लखपती दिदी बनवण्याचा सरकारचा उद्देशासाठी ही योजना महत्त्वाची असून लाखो महिलांना त्यांचा लाभ मिळत आहे. तर के वाय सी पूर्ण करणाऱ्या महिला पात्र महिलांना नियमित हप्ते मिळतील किंवा मिळत राहतील असे देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले आहे. तर लाडक्या बहिणींनो, दररोजचे म्हणजे कायमचे महिन्याच्या महिन्याला हप्ते मिळवण्यासाठी आपली ई के वाय सी करून घेणे महत्त्वाचे आहे. तर लाडकी बहीण योजना बंद होणार नाही असे स्पष्ट ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. तर नोव्हेंबर हप्ता वितरित झाला असून आता डिसेंबर व जानेवारी हप्ता लवकरच लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा करण्यात येईल असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले आहे. तर पात्र महिलांसाठी ई के वाय सी अनिवार्य असून पूर्ण के वाय सीमुळे काही नावे वगळली गेली आहेत. तर या योजनेतून महिलांना तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे आज परभणीच्या दौऱ्यावर असताना त्यांच्या सभेत बोलताना लाडकी बहीण योजनेसंदर्भात मोठी घोषणा केली आहे. देवाभाऊ मुख्यमंत्री असेपर्यंत लाडकी योजना बंद होणार नाही असे विधान फडणवीसांनी केले आहे. तर सभेत बोलताना देवेंद्र फडणवीस म्हणाले, आज या ठिकाणी इतक्या मोठ्या प्रमाणात लाडक्या बहिणी या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्याला माहीत आहे, ज्या वेळेस प्रचंड मोठे बहुमत या भाजपला मिळाले तर लोक म्हणायचे म्हणायला म्हणायला लागलेत की हे लखपती दिदी योजना बंद करणार. पण लक्षात ठेवा, योजना बंद झाली नाही आणि जोपर्यंत देवाभाऊ मुख्यमंत्री आहे तोपर्यंत योजना बंद होणार नाही. आता लाडक्या बहिणींना केवळ लाडक्या बहिणी ठेवायचे ठेवायचे, पण लाडकी बहीण योजना, शेतीला मोफत वीज, पीक विमा तसेच शेतकऱ्यासाठी घेतलेले निर्णय सरकार कधीच बंद करणार नाही, असे देवाभाऊ म्हणाले आहेत. तर आम्ही निवडणुका जिंकण्यापुरतेच आश्वासन देणारे लोक नाहीत, तर आम्ही लोकसभेत राहून त्यांचा जीवनात परिवर्तन घडविणारे लोक आहोत, असे प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कोपरगाव येथील प्रचारसभेत बोलताना केले आहे. ते कोपरगाव नगरपालिका निवडणुकीतील भाजप. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, राज्यात आम्हाला मोठा विजय मिळाला नंतर विरोधक सांगायचे यांनी सुरू केलेल्या योजना बंद होणार, परंतु विरोधकांच्या नाकावर ठेचून एक वर्ष झाले सर्व योजनांचे पैसे सुरूच आहेत. तर बहिणींनो, जोपर्यंत तुमचा देवाभाऊ मुख्यमंत्री आहे तोपर्यंत तुमचे पैसे कोणीच बंद करू शकणार नाहीत. शेतकऱ्यांच्या योजना सर्व सुरू राहतील. महाराष्ट्राच्या नागरी नगरी भागाला कशा प्रकारे विकसित शहर उघड्यावर गटारी न ठेवता शहरी गटारी करून सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प उभारून शुद्ध पाणी जमिनीत जाण्यासाठी प्रयत्न करण्या करणार आहोत. यासोबतच अतिक्रमण नियमितपणे करून फक्त थांबणार नाही, तर अडीच लाख रुपये देऊन पक्के घरे देण्याची योजना पूर्ण करणार आहोत. महात्मा जन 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 आरोग्य योजनेत आजारांची संख्या चोवीसशेपर्यंत वाढवून पाच लाख रुपयापर्यंत मोफत उपचार सुरू आहेत. तर मागील वेळेसारखी चूक न करता यावेळी भाजपचे अख्खे मंडळ आणि नगराध्यक्ष असे पूर्ण पॅनल निवडून द्या, असे देवाभाऊने सांगितले आहे. तर देवाभाऊ म्हणाले की विरोधक कितीही ओरडले बोंबलले तरी ही योजना बंद होणार नाही, ही योजना अजून पुढे चालूच राहणार. तर लाडक्या बहिणींनो, या आपल्या योजनाचे म्हणजे बँक खात्याचे ई के वाय सी पूर्ण करून घ्या, अन्यथा आपले नाव या योजनेतून वगळण्यात येईल व हप्ते आपले स्टॉप करण्यात येतील. तर या सरकारने बरेच लाडक्या बहिणींचे नावे आत्तापर्यंत वगळलेले आहेत.
तर लाडक्या बहिणींनो, आपल्या बँक खात्याशी आधार कार्ड लिंक करून घ्या, जेणेकरून आता डिसेंबर व जानेवारीचा हप्ता हे दोन्ही हप्ते तीन हजार रुपये आपल्या बँक खात्यात जमा होतील. तर लाडक्या बहिणींनो, दररोज व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या डिजिटल शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.